नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
डीजे नकोच, डीजे मुक्त लातूर ही संकल्पना लातूरात राबवावी, पत्रकार परिषदेत अभिजित देशमुख यांची मागणी. लातूर शहरातील उत्सव व महापुरुषांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात डीजे डॉल्बी लावल्या जात आहेत. त्यामुळं मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होऊन अनेकांना बहिरेपणा आलेला आहे. वयोवृद्धांना हे प्रदूषण घातक ठरत आहे. त्यामुळं पोलिसांनी डॉल्बीला अर्थात डीजेला परवानगी देऊ नये अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आज पत्रकार परिषदेमध्ये अभिजित देशमुख यांनी ही माहिती दिली. डॉल्बी मुक्तीला लातूरपासून सुरुवात व्हावी यासाठी पुढाकार घेतला आहे. जागरूकता निर्माण व्हावी म्हणून सर्वांनी एकत्र येऊन काम करणे आवश्यक आहे. चौकात स्टेज असू नयेत. राजकीय दबावापोटी प्रशासन काम करते. राजकीय पक्ष स्टेज लावतात तेव्हा गोंधळ अधिक वाढतो. स्वागत स्टेजसमोर लावलेल्या डीजे डॉल्बी पण अधिक हानिकारक आहेत. आवाजामुळे बहिरेपणा येण्याचे प्रमाण वाढत आहे. डीजे, डॉल्बी आणि कानातील हेडफोन यामुळेही प्रमाण वाढत आहे. मागील 4 वर्षापासून हे रुग्ण वाढत चालले आहेत. आपला कान 80 डेसिबलपर्यंतचा आवाज सहन करू शकतो, त्यापुढील आवाज कान सहन करू शकत नाहीत, असे डॉक्टर आनंद गोरे यांनी यावेळी सांगितले. संतोष तुपडीकर यांनी सांगितले की लेझर लाईटमुळे सध्या अनेकांना त्रास होतो आहे. लेझरचा वापर हा नष्ट करण्यासाठी केला जातो, पण सध्या लाईटसोबत लेझरचा वापर आहे, त्यामुळं अनेकांना कायमचा दृष्टीदोष होत आहे. डॉक्टर रमेश भराटे यांनी सांगितले की डीजे डॉल्बीमुळे हृदयावर मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होत आहे. हृदयविकाराचा झटका येतो, हृदयाची गती वाढते, त्यामुळे यावर निर्बंध घालण्यात आले पाहिजेत. यावेळी अभिजित पाटील, आनंद गोरे, प्रवीण सूर्यवंशी, श्याम जाधव, महेश कोळे, उमेश गुंडेवार यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती.
आपण डॉल्बी वापरायचो, आता आपण डीजे वापरतो. याचं वापराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि त्याचे जे आवाजामुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत त्याला समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता सामोरं जातो. तुम्ही अगदी त्या मिरवणुकीत सहभागी असण्याची गरज नाही, तुम्ही त्याच्या शेजारून जरी जाताय, जसं आता गुंडावार म्हणून आमच्याकडे एक आमचे सहकारी आहेत, ते फक्त शेजारून जात होते तर त्यांचा कान आता 70% निकामी झालेला आहे. त्याच्यामुळे डीजे वापरावरच बंदी घातली पाहिजे. डीजे जर लागणारच नाही तर माणसाच्या इंद्रियांना त्याचा त्रासही होणार नाही. आपल्याला माहिती आहे की ईश्वराने आपल्याला एक 5 इंद्रियांचं वरदान दिलेलं आहे. त्याच्यापैकी 2 जे महत्त्वाचे इंद्रिय आहेत, कान म्हणजे ज्याच्यामुळे आपण ऐकू शकतो आणि डोळे ज्याच्यामुळे आपण पाहू शकतो, हे दोन्हीही इंद्रिय डीजेमुळे आता धोक्यात आलेले आहेत आणि याचं प्रमाण वर्षेवर दरवर्षी वाढत चाललेलं आहे. कानाला आपल्याला ऐकायला येत नाही, त्याचं कारण डीजे आहे आणि त्याच्यानंतर डोळ्याला सुद्धा त्या लेझर लाईटचा त्रास त्या ठिकाणी होत असतो आणि परत हृदयाचे सुद्धा काही प्रॉब्लेम या डीजेच्या खूप मोठ्या प्रमाणातल्या आवाजामुळे होतो. आपण पाहिलं की आपल्या घराच्या बाहेर जरी डीजे वाजत असेल तर आपल्या घरातल्या वस्तू धडधड करतात किंवा आपल्याला सुद्धा धडकी भरते, इतका तो मोठ्या प्रमाणामध्ये आवाज असतो. आणि त्याच्यासाठी म्हणून डीजे मुक्त लातूर हे आपण आपल्या जिल्ह्यापासून त्याची सुरुवात करावी. आपल्याला माहिती आहे की लातूर जिल्हा हा maharashtra ला दिशा देणारा जिल्हा आहे आणि त्याची सुरुवात आपण आपल्या जिल्ह्यापासून केली पाहिजे. या उद्दिष्टाने आम्ही सगळेजण इथे एकत्र आलेलो आहोत. आपल्याला श्रवणमुक्त लातूरपेक्षा डीजे मुक्त लातूर झालेला बरा अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची आहे. माझ्यासोबत डॉक्टर मंडळी या ठिकाणी आहेत, गणेश मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आणि चांगली गोष्ट ही आहे की गणेश मंडळ स्वतःहून पुढे होऊन डीजेच्या बाबतीमध्ये त्यांचा असा आग्रह आहे की डीजे हे असूच नाही आणि पारंपरिक जे वाद्य आपले आहेत, ढोल ताशा पथक आहेत किंवा इतरही ज्या गोष्टी आहेत त्यांना प्रोत्साहित केलं जावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं. होतं काय की 1.5 ते 2 महिने हे ढोल ताशा पथक अथक कष्ट करतात, घाम गाळतात आणि तेवढे सगळे कष्ट घेऊन जेव्हा ते आपली कला सादर करायला कुठल्याही मिरवणुकीच्या स्टेजच्या समोर येतात तेव्हा त्यांना असा अनुभव येतो की त्या स्वागत स्टेजवरती मोठमोठ्याने डीजे चालू असतो आणि या बिचाऱ्यांची जी कला सादर करण्याचा जे विषय असतो तो दुर्लक्षित राहतो. त्या आवाजामध्ये यांना आपली कला सादर करता येत नाही. 1.5 ते 2 महिने या लोककलेची जी सराव त्यांनी केलेला असतो, त्यांचे जे कष्ट झालेले असतात ते त्याच्यामुळे वाया जातात. असा अनुभव सरसकट सगळ्यांना येतो आहे. त्याच्यामुळे डीजे नकोच.